छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक बारा छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी आयोजित सन्मान परिश्रम, समर्पण आणि जबाबदारीने काम करणाऱ्या, कर्तव्याप्रती निष्ठा असणाऱ्या स्वच्छतादूत कर्मचाऱ्यांचा कृतज्ञता सन्मान सोहळा आरोग्य कोठी, छत्रपती शिवाजीनगर गावठाण येथे पार पडला. प्रशस्तीपत्रक आणि भेटवस्तू देऊन या स्वच्छता दूतांचा गौरव यावेळी करण्यात आला. घोले रोड क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त तिमया जंगले, छत्रपती शिवाजीनगर दक्षिण मंडल अध्यक्ष शैलेश बर्दे, मंडल सरचिटणीस अपर्णाताई कुऱ्हाडे, प्रभाग बाराचे अध्यक्ष सुजित गोटेकर तसेच सहआयोजिका मनीषा दुधाने, आरोग्य निरीक्षक राहुल शेळके, आरोग्य निरीक्षक उदय सनस, मुकादम राजेंद्र गायकवाड, अमित शिंदे, सुबोध उतेकर, ऋषिकेश इंगळे, कृष्णा बताने आदी मान्यवर आणि सहकारी उपस्थित होते. समाजातील प्रत्येक घटकाचं आपण देणं लागतो. स्वच्छता कर्मचारी देखील त्यातील एक महत्त्वपूर्ण घटक आहे. त्यासाठी काहीतरी करण्याचे गेले अनेक दिवस मनामध्ये होते. त्यातूनच हा कृतज्ञता सन्मान करण्याचं ठरवलं. समाजातील शेवटच्या घटकाच्या सेवेसाठी अविरत कार्य करण्याची अंत्योदयाची संकल्पना प्रामाणिकपणे राबविण्याचा हा एक प्रयत्न.